आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे. या आंदोलनामधल्या काल जो महत्त्वाचा टप्पा माजलगावच्या चौकामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये झाला, त्यामधल्या शेतकऱ्यांनी जो विश्वास आजच्या बैठकीमध्ये केला होता की माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये साखर कारखान्यांच्या प्रतिनिधीसोबत चर्चा होऊन काहीतरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरात पडेल आणि जी अपेक्षा तीन हजाराची केली होती ती चर्चा आज पूर्णपणे निष्फळ झालेली आहे. आणि जो निर्णय जर या मीटिंगमध्ये शेतकऱ्यांच्या बाजून आणि शेतकऱ्यांच्या हिताचा झाला नाही तर हजारो शेतकऱ्यांनी जो निर्णय घेतला होता की हा कोयता बंद आणि पूर्णपणे कारखान्याला कुठल्याही प्रकारचा ऊस जाणार नाही अशा प्रकारचा निर्णय जो घेतला होता तो निर्णय आज सबंध ऊस उत्पादक शेतकरी आणि युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आता घेण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. तेव्हा या बाबतीमध्ये सबंध शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी ही बाब आम्ही या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगतो.